विक्रमनगरात पंधरा लक्ष रुपयाची पाईपलाईन, आठ लक्ष रुपयाचे विद्युत पोल कामाचा धर्मयोद्धा अनुप अग्रवालांच्या हस्ते शुभारंभ. याबाबत वृत्त असे की भिलाडी रोडवरील विक्रमनगर येथील गेल्या अनेक वर्षापासून येथील नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित होते. त्याचबरोबर लाईटची व्यवस्था नाही, रस्ते, गटारी, पथदिवे कोणतीही व्यवस्था या ठिकाणी नव्हती. या संदर्भात दखल घेत विक्रमनगर येथील परिसरातील नागरिकांची समस्या लक्षात घेता धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांनी लक्ष घालून या ठिकाणी ताबडतोब येथील स्थानिक नागरिकांना सदर पाईपलाईन व्यवस्था, आठ लक्ष रुपयाचे पोल, पंधरा लक्ष रुपयाची पाईपलाईन, त्याचबरोबर येत्या काळात दीड कोटी रुपयाच्या निधीतून रस्ते देखील प्रस्तावित असल्याचे यावेळेस अनुप अग्रवाल यांनी सांगितले. तर लाईट, पथदिवे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी, रस्ते ही व्यवस्था या ठिकाणी नागरिकांची निका निघाली असून येथील नागरिक स्थानिक नागरिकांच्या वतीने धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तर या कामाचे सूचक कल्पेश थोरात यांनी या कामा काम सुचवले होते. यासाठी नागरिकांनी देखील वेळोवेळी अनुप अग्रवाल यांच्याकडे निवेदनं दिली होती, मागणी केली होती. त्यानुसार या ठिकाणी सदर कामं या ठिकाणी धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांनी उपलब्ध करून दिले असून विक्रमनगर येथील आज या पाईपलाईन व इलेक्ट्रिक पोलचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी स्थानिक नागरिक रवींद्र जाधव, राजेंद्र माडी, विजय पाटील, काशीनाथ लोणारी, नाना पाटील, विकास पाटील, वाघ साहेब, प्रवीण पाटील, विनोद चौधरी, रवींद्र सोनवणे, प्रदीप मिस्त्री, बबलू नावी, अनिल पगारे, प्रकाश दाभाडे, सागर पाटील, राजू यादव, आकाश चित्ते, कन्हैया थोरात, राजेंद्र पाटील, सावंत काका, राजेंद्र चव्हाण, निरंजनी सोनवणे, रत्नाबाई मिस्त्री, कल्पनाबाई पाटील, माधुरीताई बावसार, किरणताई सोनवणे आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
अनुप भैया तुम आगे बढ़ो, अनु भैया आगे बढ़ो, अनु भैया आगे बढ़ो. आमदार माननीय अनुप अग्रवाल यांचं सहर्ष स्वागत आहे. जोरदार टाळ्या. आपका नेता कैसा हो?
तर हे कामं करायचे असतील तर आपल्याला एकत्र व्हावं लागेल, एकत्र होऊन आपल्याला हा लढा द्यावा लागेल. तर एवढीच विनंती करेल, मोठ्या प्रमाणावर मतदानाला सर्वेच्या सर्व बाहेर निघा. जे घरी असतील त्यांना आपण सर्वांनी बाहेर काढावं आणि मतदान करून घ्यावं, एवढंच बोलतो. आणि विक्रमनगर चे सर्व कामं मार्गी लागले, ते एकही काम आता बाकी नाही. भविष्यात अजून चांगले कामं करायचे असतील तर ते तुमच्या हातात, तुमचं भविष्य आहे, तुम्ही ठरवायचं. जय श्रीराम.
जे लोक अयोध्यात जाऊ शकत नव्हते राम मंदिराच्या दर्शनासाठी, त्यांनी इथं एक छोटीशी राम मंदिराची प्रतिष्ठा दहा ते बारा दिवस त्यांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिली होती. असे आपले सर्वांचे लाडके बी जे पीचे माजी जिल्हाध्यक्ष अनुप भैयाजी अग्रवाल, या ठिकाणी आमच्या भागातील ज्येष्ठ विजूभाऊ पाटील, आमचे वाघसाहेब, सन्मान्य व्यासपीठ, यासमोर बसलेल्या माझ्या सर्व माता भगिनी, हे आम्ही आमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. भैयांनी जर कोणत्याही कामाचा जर कधी शब्द दिला तर ते काम होतंच, हे आमच्या प्रथम दर्शनी आम्हाला बघायला मिळालेलं आहे. त्या अनुषंगाने आमचा हा जो विक्रम भाग परिसर होता भैयासाहेब, हा खूप एकदम ओसाड असा पर-, परिसर होता, परंतु तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊन जे आठ लाखाचे जे विद्युत पोल मंजूर केले, तसेच जो पिण्याचा पाण्याचा जो एकदम अत्यंत गंभीर प्रश्न होता तो देखील आता आमचा मोठ्या प्रमाणात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. म्हणून मी आमच्या या सर्व माता भगिनीच्या वतीने, आमच्या विक्रमनगर परिसराच्या वतीने मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या भावी काळामध्ये तुम्ही आमच्यासाठी आजच फिक्स आमदार म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर करतो.
अनूप भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तसंच
अनूप भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तसंच तसंच आम्ही सर्व या भागातील विक्रमनगर भागातील सर्व जनता रहिवासी आम्ही तुमच्या पाठीशी राहू व ज्या ज्या वेळेस आम्हाला काही अडचण आली भागामध्ये त्या त्यावेळेस तुम्ही आमच्या पाठीशी राहा अशी आम्ही अपेक्षा बाळगतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमच्या पाठीशी राहाल अशी आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीने आम्ही अपेक्षा बाळगतो व तुम्ही आम्हाला असा एक शब्द द्या की आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या भागातल्या ज्या बी काही समस्या असतील त्या आमच्या समस्या तुम्ही सोडवाव्यात असे मी या नागरिकांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विक्रमनगर या भागात आज आपण पाईपलाईनचं भूमिपूजन केलं. या ठिकाणी आपण पाईपलाईन मंजूर केली होती, ती टाकतोय. तसंच त्यांचा दीड कोटीचा रस्ताही आपण कॉन्क्रीट रस्ता तोही मंजूर केलेला आहे आणि लाईटचे पोल या सर्वांचं आज आपण भूमिपूजन केलं.
आमच्या या विक्रमनगर परिसरातील आमच्या या ड्रेनेजचं काम आणि इलेक्ट्रिसिटीचं पोल इथे उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी सर्व विक्रमनगर परिसरातील सर्व नागरिकांकडून हा ड्रेनेजची पाईप आणि इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक पोल याची सुविधा उपलब्ध करून दिली, याबद्दल मी सर्व परिसरातील नागरिकांकडून त्यांचा हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.